तर बघा मित्रांनो, मागील भागामध्ये आपण घड्याळामध्ये किती वाजले, किती वाजून किती मिनिटं झाले याबाबत सविस्तर माहिती मागील भागामध्ये आपण बघितलेली आहे. आता ह्या भागामध्ये आपल्याला सव्वा, साडे, पावणे ह्या संदर्भात सविस्तर माहिती आपल्याला आज बघायची आहे. तर आता इथं दिले बघा सव्वा तीन, साडेतीन आणि पावणे चार या संदर्भात आपल्याला माहिती मिळवायची आहे. आता या हा घड्याळ आहे, या घड्याळामध्ये किती वाजले आहेत? साडेतीन. किती वाजले आहेत? साडेतीन. म्हणजे तीन वाजून किती मिनिटं झाले आहेत? तीस मिनिटं. म्हणजे किती वाजले आहेत? साडेतीन. तसंच आपण पूर्णपणे सव्वा, साडे, पावणे या संदर्भात माहिती आज समजून घेणार आहोत. तर बघा आता या घड्याळामध्ये किती वाजले सांगा बरं, सांगता येईल का? तर हा कोणता आहे? तास काटा. आणि हा कोणता आहे? मिनिट काटा. दोन्ही काटे कुठे आहेत? बारावरच. म्हणजे आता किती वाजले आहेत? बारा वाजले आहेत. किती? बारा. आता बघा तास काटा कुठं आहे? बाराच्या पुढं. आणि मिनिट काटा कुठं आहे? तीनवर. म्हणजे इथं किती? पंधरा मिनिटं आहेत. हां, तर मग किती वाजून? बारा वाजून किती मिनिटं झाले? पंधरा मिनिटं झाले. म्हणजे किती वाजले? तर सव्वा बारा. बारा वाजून पंधरा मिनिटं झाले तर त्याला कसं वाचन करतात त्याचं? सव्वा बारा. आता किती वाजले? तर बारा वाजून तीस मिनिटं. किती? बारा वाजून तीस मिनिटं. तर मग किती, कसं वाचन करणार त्या त्याचं? साडे बारा. किती? साडे बारा. आता साडे बारा नंतर आता किती इथं गेला? बारा वाजून पंचेचाळीस मिनटं झाले. किती झाले? बारा वाजून पंचेचाळीस मिनटं. किती म्हणजे किती वाजले रे? पावणे एक. म्हणजे एक वाजला नाही अजून. एक वाजायला किती मिनटं बाकी आहेत? तर पंधरा मिनटं बाकी आहेत. म्हणजे आता किती वाजले? कसं वाचन करणार? बारा वाजून पंचेचाळीस मिनटं म्हणजे पावणे एक वाजलेले आहेत. हां, आता हा मिनिट काटा इथं आला तर हा तास काटा कुठं जाईल? एक वर. आता किती वाजलेत? एक.
आता बघा, एक वाजून किती मिनटं झालेत? पंधरा. एक वाजून किती मिनटं झालेत? पंधरा. तर आता कसं वाचन करणार? सव्वा एक. किती वाजलेत? सव्वा एक किंवा सव्वा वाजले. हा, आता हा मिनिट काटा असं इकडं आला. आता एक वाजून किती मिनटं झालेत रे? तीस मिनटं झालेत. किती? एक वाजून तीस. मग याला वाचन कसं करतात? तर दीड वाजले, साडे एक नाही बोलायचं. आता इथं कसं बोलायचं? दीड वाजलेत. हां, मग हा मिनिट काटा कितीवर गेला आता? पंचेचाळीस. एक वाजून किती मिनटं झाले? पंचेचाळीस. मग आता किती झाले? पावणे दोन. दोन पूर्ण वाजलेत का? नाही. आता दोन वाजायला किती मिनटं बाकी आहेत? किती मिनटं बाकी आहेत? पंधरा मिनटं बाकी आहेत. मग आता किती वाजलेत? पावणे दोन. आता किती वाजलेत? दोन. किती वाजलेत? दोन. आता मिनिट काटा इकडं गेला, तीनवर गेला, म्हणजे किती मिनटं झाले रे? पंधरा मिनटं. किती? दोन वाजून पंधरा मिनटं म्हणजे किती वाजले रे? सव्वा दोन. त्याचं वाचन कसं करतात? सव्वा दोन. हा मिनिट काटा आता कुठे गेला? सहावर. म्हणजे दोन वाजून किती मिनटं झाले रे? तीस मिनटं झाले. किती? तीस मिनटं. आता दोन वाजून किती झाले? पंचेचाळीस मिनटं. म्हणजे किती वाजले? वाचन कसं करणार? दोन वाजून पंचेचाळीस मिनटं म्हणजे पावणे तीन. म्हणजे दोन वाजायला अजून पंधरा मिनटं बाकी आहेत. किती मिनटं बाकी आहेत? पंधरा. सॉरी, दोन वाजून पंचेचाळीस मन मिनटं झालेत म्हणजे पावणे तीन. म्हणजे तीन वाजायला किती मिनटं बाकी आहेत? तर पंधरा मिनटं बाकी आहेत. आता किती वाजले? तीन. मिनिट काटा कितीवर आहे? बारावर. आणि तास काटा कितीवर आहे? तीन. मग आता किती वाजले? तीन. आता तीन वाजून किती मिनटं झाले रे? पंधरा मिनटं. मग याचं वाचन कसं करणार? सव्वा तीन. तीन वाजून तीस मिनटं म्हणजे त्याचं वाचन कसं करणार? साडे तीन. आता तीन वाजून किती मिनटं झालेत? पंचेचाळीस मिनटं. म्हणजे चार वाजायला किती बाकी आहेत? पंधरा मिनटं बाकी आहेत. म्हणून त्याचं वाचन तीन वाजून पंचेचाळीस मिनटं म्हणजे पावणे चार वाजले. किती वाजलेत? पावणे चार.
आता आता किती वाजलेत? चार वाजलेत. किती? चार. आता चार वाजून किती मिनटं झाले? पंधरा मिनटं. मग किती त्याचं वाचन कसं करणार? सव्वा चार. आता चार वाजून तीस मिनटं म्हणजे साडेचार. आता तीन वाजून किती मिनटं झाले? सॉरी, चार वाजून किती मिनटं झाले? पंचेचाळीस. म्हणजे पाच वाजायला पंधरा मिनटं बाकी आहेत. म्हणजे आता कित कसं वाचन करणार त्याचं? पावणे पाच. किती वाजलेत? पावणे पाच वाजलेत. आता किती वाजलेत? पाच. किती? पाच. आता पाच वाजून पंधरा मिनटं किती झालेत? पाच वाजून पंधरा मिनटं म्हणजे किती? सव्वा पाच वाजलेत. हं. आता पाच वाजून तीस मिनटं म्हणजे किती वाजलेतले? वाजलेत साडेपाच. किती वाजलेत? साडेपाच. आता पाच वाजून पंचेचाळीस मिनटं म्हणजे किती वाजलेत? पावणे सहा. म्हणजे सहा वाजले का पूर्ण? नाही. सहा वाजण्यासाठी किती मिनटं बाकी आहेत? पंधरा मिनटं बाकी आहेत. म्हणजे आता किती वाजलेत? पावणे सहा. बघा आता किती वाजलेत? सहा वाजलेत. किती वाजलेत? सहा. आता सहा वाजून किती मिनटं झाले? पंधरा मिनटं. आता किती? सहा वाजून तीस मिनटं म्हणजे किती? साडेसहा वाजलेत. आता किती? सहा वाजून पंचेचाळीस मिनटं म्हणजे किती वाजलेत? पावणे सात. किती वाजलेत आता? पावणे सात. आता किती वाजलेत? सात. किती वाजलेत? सात. आता सात वाजून किती मिनटं झालेत? पंधरा मिनटं. म्हणजे किती वाजले? कसं वाचन करणार त्याचं? सव्वा सात. आता सात वाजून तीस मिनटं म्हणजे किती वाजलेत? साडेसात. आता सात वाजून पंचेचाळीस मिनिट म्हणजे किती वाजलेत रे? पावणे आठ. किती? पावणे आठ. आता बघा आता किती वाजलेत? आठ. किती? आठ वाजलेत. आता आठ वाजून किती मिनटं झालेत? पंधरा मिनटं. मग किती वाजले? सव्वा आठ. आठ वाजून तीस मिनटं म्हणजे साडे आठ. आता आठ वाजून किती मिनटं झाले? पंचेचाळीस मिनटं. मग किती वाजलेत? पावणे नऊ. किती वाजलेत? पावणे नऊ.
आता किती वाजलेत? नऊ. आता बघा, नऊ वाजून किती मिनटं झालेत? पंधरा मिनटं म्हणजे किती? सव्वा नऊ वाजलेत. किती? सव्वा नऊ. नऊ वाजून तीस मिनटं म्हणजे किती? साडे नऊ. किती? साडे नऊ. नऊ वाजून पंचेचाळीस मिनटं म्हणजे किती झाले? पावणे दहा. किती वाजलेत? पावणे दहा. आता किती वाजलेत? दहा. किती वाजलेत? किती वाजलेत? तर दहा वाजलेत. आता दहा वाजून किती मिनटं झालेत? पंधरा मिनटं म्हणजे किती वाजले रे? साडे सॉरी दहा वाजून पंधरा मिनटं म्हणजे सव्वा दहा. दहा वाजून तीस मिनटं म्हणजे साडे दहा. दहा वाजून पंचेचाळीस मिनटं म्हणजे किती झाले? पावणे अकरा वाजलेत. किती? पावणे अकरा. आता किती वाजलेत? अकरा. किती वाजलेत? अकरा. आता अकरा वाजून पंधरा मिनटं म्हणजे किती? सव्वा अकरा वाजलेत. अकरा वाजून तीस मिनटं म्हणजे किती झालेत? साडे अकरा वाजलेत. आता किती वाजले? अकरा वाजून पंचेचाळीस मिनटं म्हणजे किती झालेत? पावणे बारा. बारा वाजायला किती मिनटं बाकी आहेत? पंधरा मिनटं. आता बघा, आता किती वाजलेत? बारा. किती वाजलेत? बारा. तर अशा पद्धतीने आपण घड्याळाची ओळख, सव्वा, साडे, पावणे कसं वाचन करायचं हे आपण आज समजून घेतलेलं आहे. धन्यवाद.